नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. डाव शरद पवारांचा आणि चितपट मोहिते पाटील होऊ लागले. माढ्याचं राजकारण किती भरकटू लागलंय हेच होणाऱ्या घडामोडीतून दिसू लागलंय. तुम्ही म्हणाल असं अजून काय घडलं? तर मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये भाजपने नाकारलेले धैर्यशील मोहिते पाटील हे बंडखोरीच्या पूर्ण तयारीत असल्याची का आपण पाहतोय. त्यांची जनभावना जाणून घेणारे गावभेट दौरे देखील सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवणार हे नक्की झालंय. त्यासाठी त्यांच्या समर्थकाकडून हाती तुतारी घ्यायची असा सूर देखील ऐकायला मिळतो. त्यामुळे थोड्याच दिवसात मोहिते पाटील पवारांच्या दालनात जातील असाच सगळ्यांचा अंदाज होता. त्याचबरोबर फलटणचे रामराजे निंबाळकर यांनी देखील खासदार निंबाळकर यांच्या विरोधात उघड मोहीम सुरू करून त्यांच्या उमेदवारीलाच विरोध केला आहे. तर त्याचबरोबर कार्यकर्ता मेळावा घेऊन भाजपवर मोठा दबाव देखील आणल्याचं दिसतंय. त्यामुळे माढा मतदारसंघात भाजपचा एकतर्फी होणारा विजय आता अडचणीचा ठरू लागला आहे. मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडूनच निवडणूक लढवतील असंच काहीचं चित्र संपूर्ण मीडियातून दिसत होतं. तसेच काल शरद पवार आणि मोहिते पाटील यांची एक गुप्त बैठक होणार असल्याच्या देखील चर्चा सुरू होत्या. परंतु काल माढ्यासाठी वेगळंच चित्र पाहायला मिळालं. काल काही माध्यमातून शरद पवार यांच्या गटाची 9 जागांची यादी बाहेर आली. त्यामध्ये माढ्यातून पुन्हा महादेव जानकर यांचं नाव निश्चित असल्याचं समोर आलं आहे. जर असं होणार असेल तर मग धैर्यशील मोहिते पाटील यांची नेमकी भूमिका काय असणार याची प्रतीक्षा आता संपूर्ण माढ्यातील मतदारांना लागली आहे. खरं तर माढ्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे किंग मेकर मानले जातात आणि जर माढ्यात महादेव जानकर, धैर्यशील मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर अशी तिरंगी लढत झाली तर त्याचा थेट फायदा खासदार निंबाळकर यांनाच होऊ शकतो, हे नक्की. आणि अंदर की बात सांगायची झाली तर माढ्यासाठी काही बातम्या आणि अफवांचं पेव सध्या फुटल्याचं दिसतंय. त्यामुळं माढ्याची राजकीय परिस्थिती अजून तरी अस्पष्ट आहे.